श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. मतदानाची टक्केवारी, प्राथमिक आणि अंतिम आकडेवारीतला फरक याविषयी आपण काल समजून घेतलं. मुलाखतीच्या या आजच्या भागात आपण राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांच्याकडून समजून घेणार आहोत मतदान यंत्र सुरक्षित ठेवण्याची प्रक्रिया.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, मतदान झाल्यानंतरची प्रक्रिया काय काय असते? काय किती फॉर्म्स भरायचे असतात? मग ते मतदान यंत्र काय जमा करायचे, कुठे जमा करायचे, कसे जमा करायचे, काय होतं काय त्याच्यामध्ये?
खरं सांगायचं तर इतकं इंटरेस्टिंग आहे हे. म्हणजे मलाही नेहमी असं वाटतं की वेगळ्या वेगळ्या गव्हर्मेंट डिपार्टमेंटचे लोक हे एकत्र येतात, त्यांची डिस्ट्रिक्ट लेवलची एकत्रित यादी असते आणि सॉफ्टवेअर थ्रू रँडमायझेशन होऊन, म्हणजे कुणाला माहिती नसतं आपल्या पथकात कोण येणार आहे, ते रँडमायझेशन होऊन टीम्स फॉर्म होतात. त्या कधी रँडमायझेशन करायचं त्याची डेट ठरलेली आहे, त्याचा दिवस ठरलेला आहे, तितके दिवस आधी रँडमायझेशन करायचं.
अरे
हे रँडमायझेशन पोलिंग पार्टीज यांचं रँडमायझेशन हे राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीतच केलं जातं.
अच्छा.
केंद्रीय निवडणूक आयोगाचे जे निरीक्षक आलेले असतात, जे दुसऱ्या राज्यातून आलेले असतात, त्यांच्या उपस्थितीत केलेलं असतं. आणि याचं सॉफ्टवेअर हे रँडमायझेशनचं सॉफ्टवेअर आहे, कुणीही ते तपासू शकतं. त्यामुळे जो डेटाबेस प्रत्येक डिस्ट्रिक्टला असतो त्या डिस्ट्रिक्टच्या डेटाबेसमधल्या कर्मचाऱ्यांचं रँडमायझेशन होऊन पोलिंग टीम्स फॉर्म होतात. आता अशा प्रकारे एका पोलिंग टीममध्ये 4 सदस्य आहेत असं आपण गृहीत धरलं तर एक प्रिसायडिंग ऑफिसर आहे, एक polling officer number 1, polling officer number 2 आणि पोलिंग ऑफिसर नंबर 3 अशा 4 जणांची ती टीम आहे.
हं. हं.
जिथे मतदारसंख्या ही जास्त आहे तिथं 4 जणांची टीम बूथला लागते. कमी मतदारसंख्या असेल तर 1+2 अशी पण पोलिंग टीम असू शकते.
अच्छा.
तर हे रँडमायझेशन झाल्यानंतर ही 4 मंडळी आदल्या दिवशी मतदान केंद्रावरती मुक्कामी जातात. आदल्या दिवशी सकाळी त्यांचा डिस्पॅच होतो.
अच्छा.
म्हणजे तिथं त्यांना एक, ज्याला आपण हँड्स ऑन म्हणतो, ते ट्रेनिंग EVMचं, काही महत्त्वाच्या सूचना या देऊन बसेसमधून या सगळ्या पोलिंग पार्टीची रवानगी केली जाते. त्यांच्याबरोबर एक एक कॉन्स्टेबल किंवा होमगार्ड, सुरक्षेचा अधिकारी असतो. आणि या पोलिंग टीम्स तिथं पोचल्यानंतर त्या मतदान केंद्रामध्ये जिथे त्यांना दुसऱ्या दिवशी सकाळी 6पासून काम करायचं आहे, तिथे आदल्या दिवशी ते दुपारी संध्याकाळी जाऊन सेटल होतात. स्पष्ट सूचना आहेत की त्या गावातल्या किंवा आसपासच्या कुठल्याही राजकीय व्यक्तीशी त्यांनी संपर्क करायचा नाही.
नाही.
अपेक्षा अशी आहे की त्या पोलिंग स्टेशनमध्येच त्यांनी मुक्काम करायचा आहे. हा त्यांचा मुक्काम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता कामकाज सुरू होतं. पोलिंग एजंट्सनी 6 वाजता येणं अपेक्षित आहे. मग मॉकपोल आधी कंडक्ट केला जातो, म्हणजे मशीन व्यवस्थित चालू आहे की नाही कन्फर्म केलं जातं.
हो.
त्यात काही अडचण आली तर मशीन बदललं जातं. रिझर्व्ह स्टॉकमधून लगेचच त्यांना दुसरं मशीन दिलं जातं.
हां.
मॉकपोल पूर्ण झाल्यावर ॲक्च्युअल पोल सुरू होतो.
सुरू होतो.
दिवसभर ॲक्च्युअल पोलचं काम चालतं आणि संध्याकाळी 6ला ते संपणं अपेक्षित आहे. रांग असेल तर थोडंसं आणखी होतं.
हां.
दिवसभर एवढं सगळं काम केल्यावर वोटिंग जेव्हा संपतं, या मतदान केंद्रावरती मतदान करायला आलेला प्रत्येक मतदार आता मतदान करून गेलेला आहे याची खात्री झाल्यावर मग खरं काम सुरू होतं. सगळ्याचं मी आत्ता वर्णन करत नाही. महत्त्वाचा रिपोर्ट आहे तो म्हणजे फॉर्म नंबर 17C.
हां.
त्यालाच आपण प्रिसायडिंग ऑफिसर्स डायरी म्हणतो.
डायरी असं म्हणतो.
किती सुंदर नाव दिलं आहे बघा.
हो.
प्रिसायडिंग ऑफिसर्स डायरीमध्ये मतदान केंद्रावरती काय काय घडलं याचं प्रोसिडिंगच असतं.
अच्छा.
तिथे काय घडलं, काही विशेष घटना घडली का, मतदान केंद्राच्या बाहेर काही गडबड झाली का, आतमध्ये त्याचं काही रिफ्लेक्शन आलं का, हे सगळं महत्त्वाचं अशासाठी आहे की केंद्राध्यक्ष हा त्या मतदान केंद्राचा प्रमुख आहे.
हां.
एखाद्या दंडाधिकाऱ्यासारख्या पॉवर्स त्याला दिलेल्या आहेत.
एवढ्या?
हो, आणि मतदान केंद्रापासून 100 मीटर 200 मीटरपर्यंत त्याचा अधिकार चालतो. त्यामुळे तिथे कोणी प्रवेश करावा कोणी नाही करावा याचे आदेश देण्याचा अधिकार तिथल्या पोलिसांना, तिथल्या होमगार्ड्सना, तिथल्या CAPFला निर्देश देण्याचे अधिकार प्रिसायडिंग ऑफिसरला आहे. Very responsible position.
हो.
आणि मग हे सगळं झाल्यावर फॉर्मॅट्स भरणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मशीनला सील करणे. सीलिंग केल्यावर त्याला जे सील लावलेलं आहे त्याचे नंबरसुद्धा पोलिंग एजंट्सना दिले जातात.
सीलला नंबर?
येस. आणि पोलिंग एजंट्सनी ते नंबर त्यांच्याच पक्षाच्या काउंटिंग एजंट्सना देऊन काउंटिंग एजंट्सनी मतमोजणीच्या दिवशी तेच सील इंटॅक्ट आहे की नाही हे प्रत्येक टेबलवरती जेव्हा ते मशीन येईल तेव्हा तपासणं अपेक्षित आहे. कारण ती गॅरंटी आहे, ही खात्री आहे निवडणूक आयोगाची की हे तेच असणार, याच पद्धतीनं होणार, हे सगळं ट्रान्सपरंट आहे. ते सीलिंग झाल्यानंतर त्या सीलवरती सुद्धा पोलिंग एजंटच्या सह्या होतात की हे व्यवस्थित सील झालेलं आहे आणि हे सील तुटलेलं नाही, म्हणजे मग हे मतदान यंत्र हे जसं होतं तसं सील केलं, आता तीच मतं निघणार आणि तीच कॅल्क्युलेट होणार. मतमोजणीच्या दिवसाची तयारी, हां, त्याचीही तयारी.
मतमोजणीच्या दिवशी म्हणजे त्याचीही तयारी, म्हणजे सील नंबर, त्या पोलिंग एजंटच्या सह्या, हे एवढे सगळं, एवढी पारदर्शकता, एवढी प्रोसिजर.
हो हो, एवढी आहे. आणि मला हे बघूनही आनंद होतो की हे आता रुजलेलं आहे.
हो.
म्हणजे अनेक निवडणुकांमध्ये प्रिसायडिंग ऑफिसरचं काम केलेले, पोलिंग ऑफिसरचं काम केलेले हजारो लाखो कर्मचारी या MAHARASHTRAत आहेत. त्यांना ही प्रोसिजर सगळी माहिती आहे आणि ते ती व्यवस्थितपणे पार पाडतात. आणि हे सगळं होऊन मग त्या EVMचा प्रवास त्या पोलिंग पार्टीबरोबर असेंब्ली कॉन्स्टिट्युअन्सीच्या मुख्यालयी होतो. तिथं क्रमवार लावल्यावर, सगळी कागदपत्रं सादर केल्यावर तिथून मग पोलिंग पार्टीज तिथून डिस्पॅच होतात, डिस्पर्स होतात. आणि EVMs मात्र विशेष बंदोबस्तामध्ये संसदीय जे मतदारसंघ आहे त्याच्या मुख्यालयी जे काउंटिंग हॉल असतो, मतमोजणी केंद्र असतं किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असतो, ते आधीच ठरलेला असतो.
हं. हां. हो.
काउंटिंग हॉल आधी नोटिफाय झालेला असतो, सुरक्षा व्यवस्था निश्चित झालेली असते, सगळ्या कॅन्डिडेट्सनी पाहणी केलेली असते. त्या काउंटिंग हॉलच्या स्ट्रॉंग रूमपर्यंत ही मतदान यंत्र कडक बंदोबस्तात पोहोचवली जातात आणि स्ट्रॉंग रूममध्ये त्याला सर्व कॅन्डिडेटच्या पॉलिटिकल पार्टीच्या प्रेझेन्समध्ये सील केलं जातं. जेव्हा केव्हा मतमोजणी असेल तेव्हाच ते सील उघडलं जातं.
आता ही एवढी पारदर्शकता समजली म्हणजे मी तर पुन्हा एकदा हेच सांगेल की ज्यांना ज्यांना शंका आहे मतदान यंत्र, EVM किंवा मतदानाची टक्केवारी, त्यांनी ही मुलाखत वारंवार ऐकावी. मला नाही वाटत की कोणाला काही शंका याच्यावरती शिल्लक राहतील. एक मतदान आणि मतमोजणी याच्या दरम्यान एक बराच काळ जातो, विविध टप्प्यात मतदान होतं, तर ही मतदान यंत्र कशी काय आपण इतकी सुरक्षित ठेवतो?
मतदान यंत्र जिथे सुरक्षित ठेवली जातात त्याला strong room असं म्हणतात. या ज्या स्ट्रॉंग रूम्स आहेत, मतमोजणी केंद्राची जागा निश्चित असते. त्या मतमोजणी केंद्राच्या परिसरात जवळच कित्येकदा लागूनच्या हॉलमध्ये हे strong room तयार केलं जातं. या strong room तयार करणे, त्याची सुरक्षा व्यवस्था याच्या अतिशय डिटेल्ड अशा गाईडलाईन्स आहेत. भारत निवडणूक आयोगाचं हे वैशिष्ट्यच आहे की प्रत्येक गोष्टीची स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर अतिशय सुस्पष्ट, स्वच्छ अशा पद्धतीनं जाहीर केलेली आहे.
हो, वेबसाईटवर खूप साऱ्या गोष्टी आहेत.
हो, भारत निवडणूक आयोगाच्या eci.gov.in या वेबसाईटवरती कुणीही जावं आणि काय SOP आहे, म्हणजे जिज्ञासू श्रोत्यांना तर मी असं म्हणेन की स्ट्रॉंग रूमची व्यवस्था, सुरक्षा कशी ठेवायची याच्या काय SOP आहेत हे आपण जरूर वेबसाईटवरती जाऊन बघा. त्यातल्या महत्त्वाच्या एक दोन गोष्टी सांगतो. स्ट्रॉंग रूममध्ये आपल्याला कल्पना आहे की एका लोकसभा मतदारसंघामध्ये साधारण 6 विधानसभा मतदारसंघ, एका विधानसभा मतदारसंघाच्या आकारानुसार आणि वोटर्सच्या संख्येनुसार मतदान केंद्रांची संख्या असते.
संख्येनुसार.
काही ठिकाणी 200 असेल, 300 असेल, 500पर्यंत आहे.
हं.
त्यामुळे स्ट्रॉंग रूममध्ये या प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी जागा निश्चित केलेली असते आणि त्या जागेमध्येच त्या विधानसभा मतदारसंघाची मशीन्स ठेवायची असतात. नुसतं असं म्हणून चालत नाही, तर जमिनीवरती मतदान केंद्राचे क्रमांक टाकून त्या क्रमांकावरतीच त्या मतदान केंद्रावरती वापरलेली यंत्र जाऊन ठेवली पाहिजेत आणि त्याचे पुन्हा सील नंबर आहेत, मतदान यंत्राचे नंबर आहेत, तेही सगळे मॅच व्हायला पाहिजेत.
हं.
त्याचं एक EMS म्हणून सॉफ्टवेअर आहे.
हां.
तिथं बारकोड स्कॅन केला की हे मतदान यंत्र या मतदान केंद्रावरचं आहे हे चेक होतं. त्यामुळे त्या पद्धतीने त्या मतदान केंद्राच्या क्रमांकावरती तिथली मशीन्स जाऊन ठेवली जातात, अतिशय सुरक्षित. यासाठी पुरेशी जागा उपलब्ध असते. तिथं ते ठेवल्यानंतर मग सीलिंग होतं. आता हे सील झालेलं strong room जे आहे याच्या भोवती 3 रिंग्जमध्ये सिक्युरिटी असते. पहिली जी रिंग असते स्ट्रॉंग रूमला लागून ती सिक्युरिटी असते CAPFची, म्हणजे Central armed police force.
हां. हो. Police force.
एका अर्थी तो आर्मीचाच भाग आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचा आहे.
हो.
दुसरी जी रिंग आहे ती आहे SRPFची, म्हणजे राज्याचं जे सशस्त्र दल आहे त्यांची.
हां. राखीव पोलीस.
त्याच्यापुढे आउटर रिंग असते ती लोकल पोलीस.
हं.
हे सगळे स्वतंत्रपणे याला जबाबदार असतात. आता अलीकडच्या काळात थोडासा तंत्रज्ञानाचा एक उपयोग म्हणून हे जे सील लावलेलं असतं त्याच्याशिवाय दुसरी एंट्री नाही आहे.
हं. नाही आहे.
या सीलवरती लक्ष ठेवायला, 24 तास लक्ष ठेवायला CCTVची एक आणखी अरेंजमेंट करण्याची पद्धत आहे.
हां. म्हणजे त्याच्याचकडे मी येणार होतो की तुम्ही ऐकलं, तुमच्याकडे त्याच्या तक्रारी आल्या असतील, आम्ही ते बघितलं आहे सगळीकडे, सोशल मीडियावरून ते सगळीकडे फिरलेलं आहे की ते CCTV बंद पडले किंवा काय त्यांचं रेकॉर्डिंग दिसत नाही आहे. मग असं एक दोन ठिकाणी झालं, मग त्याच्यावरनं काही आक्षेप, शंका, कुशंका लोकांनी उपस्थित केल्या. नक्की काय प्रकार होता तो आणि खरंच ते तसं काही झालंय का? आणि मतदान यंत्रणा ज्याच्यात मतदान साठवलेलं आहे, लोकांचं एवढं बहुमूल्य मत लोकांनी दिलेलं आहे, ते अगदी स्ट्रॉंग रूममध्ये स्ट्रॉंग आहे?
स्ट्रॉंग रूमचं सील जोपर्यंत इंटॅक्ट आहे आणि त्याच्यावरती सगळ्या कॅन्डिडेटच्या, राजकीय पक्षांच्या, ऑब्झर्वरच्या सह्या आहेत, मतमोजणीच्या दिवशी सकाळी ते पुन्हा चेक होणार आणि ते जर इंटॅक्ट नसेल तर आपण म्हणू शकतो की काहीतरी गडबड झाली आहे.
हां. हं. हं.
पण ते जर इंटॅक्ट आहे, ते कोणीही कधीही जाऊन आजही तपासू शकतो, तर मग शंका किंवा आक्षेप याला जागा कुठे आहे? जागा अशामुळे मिळाल्यासारखी वाटते, प्रत्यक्षात नाही आहे ती. जागा अशामुळे मिळाली की सील केलेलं कुलूप दाखवणारा जो CCTV आहे त्याचा डिस्प्ले बाहेर कॅन्डिडेटसाठी उपलब्ध करून दिलेला आहे.
हं. अच्छा.
म्हणजे प्रत्यक्ष तिथे न येता त्यांना त्या डिस्प्लेवरून कळू शकेल की सील इंटॅक्ट आहे, कोणी हात नाही लावलेला.
हां. हो.
आता बारामतीमध्ये काय झालं, हा जो डिस्प्ले होता हा डिस्प्ले काही काळासाठी, मला वाटतं एक अर्ध्या तासासाठी डिस्प्ले बंद पडला, पण CCTV चालूच होता, त्यामुळं रेकॉर्डिंग चालूच आहे.
हां. डिस्प्ले. हां.
ते पाहिलंसुद्धा आमच्या अधिकाऱ्यांनी की ज्या काळात डिस्प्ले मॉनिटर बंद होता त्या काळामध्ये CCTV चालू असल्यामुळे DVRमध्ये त्याचं रेकॉर्डिंग तर झालंच आहे आणि मूळ म्हणजे सील इंटॅक्ट आहे, म्हणजे या स्ट्रॉंग रूमला थोडासुद्धा धक्का बसलेला नाही.
नाही.
मग आता शंका आणि आक्षेपाला जागा का? मुळात कायद्यानुसार आणि नियमानुसार सुद्धा सील असणं सगळ्यांच्या सह्यांचं आणि ही 3 टियर security system असणं ही कायद्याची गरज आहे, मॅन्डेटरी आहे, ते असायलाच पाहिजे.
हं. System security. हो, मॅन्डेटरी आहे.
मग आता त्या व्यतिरिक्त CCTV बसवले, हे ॲड ऑन आहे, हे करायलाच पाहिजे असं बंधन नाही.
हो. नाही.
अधिकची सुरक्षितता, अधिकचं लक्ष म्हणून ते केलेलं आहे.
हा, तर नवीन तंत्रज्ञान आलंय म्हणून ते कराय आपण.
आणि त्यातलाही एखादा मॉनिटर बंद पडला, डिस्प्ले बंद पडला म्हणून शंका घेणाऱ्यांनी खरं तर जाऊन स्वतः सील बघून यायला काय हरकत होती?
हो, स्वतःची सही चेक करून घ्यायची तिकडे.
चेक करायची. सील पाहिलं तर काही शंकेला, आक्षेपाला जागाच नाही आहे. आणि म्हणून अतिशय आत्मविश्वासाने आमच्या बारामतीचे जे RO आहेत त्यांनी किंवा आमचे डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर असतील किंवा आमच्या कार्यालयाने सुद्धा अतिशय छातीठोकपणे हे सांगितलं की सील इंटॅक्ट आहे, 3 टियर सिक्युरिटी इंटॅक्ट आहे, त्यामुळे मतदान यंत्रांना आणि त्यातल्या अमूल्य मतांना थोडासुद्धा धक्का लागलेला नाही.
हो.
सर्व जनतेनं खरोखरच या सिक्युरिटी सिस्टीमवर आणि या स्ट्रॉंग रूमच्या सिस्टीमवरती हा जो विश्वास दाखवलेला आहे हा माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे.
नाही, म्हणजे मला आता लोकांचा ना आवाज येतोय, स्टुडिओ साऊंड प्रूफ असला तरी लोकांच्या मनातले आवाज माझ्यापर्यंत पोहोचतायत की धन्यवाद. म्हणजे तुम्ही जे काही शंका निरसन केलंय ते फार छान झालेलं आहे.
मला सुद्धा तुमच्याशी बोलताना खूप छान वाटलं. धन्यवाद.
आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर आणि आकाशवाणी मराठी बातम्या कार्यक्रमांचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्तविभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य भारती गांधी, संकल्पना आणि मुलाखत जीवन भावसार.